मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला आहे ना पावसाळ्यामध्ये सकाळचं जे Skincare routine आहे ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी सकाळचं पावसाळ्यामध्ये स्किन केअर कसं करते हे पण मी तुम्हाला दाखवते. पावसाळ्यामध्ये काही जणींची स्किन ही ऑइली होत असते, काही जणींची ड्राय होत असते किंवा ड्राय कॉम्बिनेशन अशी स्किन असते. तर अशा स्किनसाठी स्किन केअर कसं करावं हे मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सांगते. आणि स्किन केअर करणं आपल्या स्किनसाठी खरंच किती फायदेशीर आहे, किती महत्त्वाचं आहे हे पण तुम्हाला कळेल ह्या व्हिडिओतून. कारण मी आहे ना आठवड्यातून एक वेळा माझं असं स्किन केअर चालूच असतं आणि त्यामुळे माझ्या चेहऱ्याला ना खरं तुम्ही पाहू शकताय कसलाही पिंपल्स नाही आहे आणि आता सध्या कसलाही मेकअप नाही आहे माझ्या चेहऱ्यावर. फक्त मी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावलेलं आहे आणि थोडंसं काजळ आणि थोडी नॉर्मली लिपस्टिक लावलेली आहे, तरी पण चेहरा किती छान दिसतोय, जास्त मेकअप वगैरे काहीच नाही. तर आता मी माझं Skincare routine मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिली स्टेप मी तुम्हाला सांगते, स्किन केअर करताना ना कधी पण facewash करून घ्यायचा. जो काही मेकअप आपल्या चेहऱ्यावरती आपण केलेला असतो तो मेकअप पण निघून जातो, तो रिमूव्ह करायचा असतो आणि तो खरंच खूप गरजेचा असतो. यासाठी स्किन केअरमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आपण facewash करायचा आणि फेसवॉशच्या अगोदर तुम्ही क्लिन्झिंग मिल्कने सुद्धा तुम्ही तुमचा चेहरा साफ करू शकता, मसाज करू शकता. त्याच्यामुळे ना तुमचे जे काही पोर्स असतात ना ते सगळे मिनिमाइज होतात, त्याच्यामुळे तुम्ही क्लिन्झिंग मिल्कने सुद्धा तुमचा चेहरा तुम्ही मसाज करू शकता. तर आता मी सगळ्यात पहिली स्टेप मी तुम्हाला मसाज करून दाखवते. आणि जर तुमच्याकडे ना क्लिन्झिंग मिल्क नसेल ना तर तुम्ही दुधाचा पण वापर करू शकता. तर इथं मी कच्च्या दुधाचा वापर करणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर मी इथं वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता मी आहे ना माझ्या चेहऱ्याला मी हे दूध आहे ना सगळीकडून असं अप्लाय करून घेते आणि हवं तर तुम्ही ब्रशच्या मदतीने सुद्धा अप्लाय करू शकता. तर मी इथं बोटाच्या मदतीनेच अप्लाय करते, कारण मला बोटांनीच असं मसाज वगैरे करायला किंवा मेकअप करायला सुद्धा ना बोटाच्या मदतीनेच मला छान वाटतं. ब्रशनी जास्त मला असं कम्फर्टेबल वाटत नाही, त्याच्यामुळे मग मी ना असं बोटाच्या सहाय्यानेच करत असते. तर अशी मसाज आहे ना तुम्ही 5 मिनिट आहे ना करून घ्यायची, म्हणजे तुमचा चेहरा चांगला सॉफ्ट होईल.
आणि तुम्ही तापवलेल्या दुधापेक्षा ना कच्चं दूध जर तुमच्या चेहऱ्यासाठी वापरलं ना तर खरंच खूप खूप उपयोगी आहे आणि त्याचे फायदे खरंच खूप जाणवतात. हवं तर तुम्ही असं मानेला पण लावून घेऊ शकता. आणि आपण आपल्या चेहऱ्याची जेवढी काळजी घेऊ ना तेवढी काळजी म्हणजे चांगलं असतं आपल्या चेहऱ्यासाठी. तर मी अशी काळजी घरच्या घरी घेत असते. जास्त मी पार्लरला वगैरे जात नाही, कारण मला जास्त पार्लरला जायला पण आवडत नाही. कधीतरी काहीतरी ओकेजन असेल तर त्यावेळेला ठीक आहे, पण एरवी तर मी होम रेमेडीज जास्त करत असते. तर आता मी आहे ना दोन्ही हातांनी असं छान मसाज करते. आणि जास्त करून आहे ना ह्या टी झोनमध्ये ना आपल्याला ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड जास्त येत असतात, त्याच्यामुळे आपण आहे ना असं मसाज जास्त करून घ्यायचं. आणि हा जो मंकी शेप एरिया असतो ना तिथं पण जास्त ब्लॅक ब्लॅक झालेला असतं, त्याच्यामुळे आपण असं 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 करून छान अशी मसाज करून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की मसाज करा, खूप छान वाटतं. तर क्लिन्झिंग मिल्क तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर मी दुधाने तुम्हाला करून दाखवलेलं आहे, तुम्ही असंही करू शकता. तर आता ह्याच्या पुढची स्टेप मी फेसवॉश करते, तर मी तुम्हाला दाखवते मी कोणता फेसवॉश यूज करते. आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला जो सूट होईल ना, तुमच्या स्किनला जो सूट होतो ना तोच तुम्ही फेसवॉश यूज करायचा, तरच तुमचा चेहरा ना खूप छान राहील आणि टवटवीत फ्रेश राहील आणि पिंपल्सपासून मुक्तता होईल. तर आता मी तुम्हाला दाखवते मी कोणता फेसवॉश यूज करते. तर पावसाळ्यामध्ये ना मी हा हिमालयाचा oil clear lemon facewash हा यूज करत असते. तर हा माझ्या चेहऱ्यासाठी ना खरंच खूप सूट झालेला आहे आणि खरंच छान आहे. आणि हे सगळं ना आपलं जे काही एक्सेस ऑइल असतं ना चेहऱ्यावरचं ती सगळं रिमूव्ह करायला मदत करतं आणि पिंपल्स पण जास्त येत नाही, त्याच्यामुळे मी हा पावसाळ्यामध्ये यूज करते. आणि अजून एक आहे माझ्याकडे मामाअर्थचा, तो पण मी यूज करते, तो पण खरंच खूप सुंदर आहे. तर आता मी फेसवॉश करून घेते. तर चेहरा आपण पाण्याने ना ओला करून घ्यायचा आणि हातावरती फेसवॉश घेऊन आपण तर आपण facewash का करायचा असतो? कारण facewash हा ना आपल्या चेहऱ्यासाठीच तयार केलेला असतो. त्याच्यामुळे हे त्वचेवर असलेले ना जे रोमछिद्र असतात ना, त्यामध्ये जी घाण बसलेली असते ना, ती स्वच्छ करण्याचं मदत काम हे facewash करत असतं. तर आपल्या त्वचेवर आहे ना धूळ, काजळी किंवा मग जो काही घाम येत असतो किंवा मग आपण पूर्वी केलेला जो काही मेकअप असतो ना, तो बाकी दुसऱ्या अशुद्धता चेहऱ्यावरून साफसफाईला देखील मदत करतं हे facewash. म्हणून facewash आपण चेहऱ्याला लावून घ्यायचा आणि स्वच्छ चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा. कधीही तुम्ही कोणतंही स्किन केअर करत असाल त्यावेळेस पहिलं facewash करणं गरजेचं असतं, त्यासाठी हा facewash करून घ्यायचा. तर आता माझा facewash करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय आणि स्किन किती छान दिसते. ओरिजिनल स्किन आहे ही माझी. आणि मी थंड पाण्याने चेहरा धुतलेला आहे आणि त्यानंतर आता मी वाफ घेणार आहे. वाफ घेण्यासाठी ना मी कोणत्याही वाफेच्या मशीनचा वापर केलेला नाही. तर मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून एका टॉवेलच्या मदतीने वाफ घेणार आहे. तर आपण असं टॉवेल आहे ना डोक्यावर टाकून घ्यायचा आणि एकदम उकळतं पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण असं ना चेहरा आपला गरम पाण्याच्या वरती वाफ घ्यायची, म्हणजे चेहऱ्यावरील जी काही ना रोमछिद्र आहे ना ती ओपन होईल, म्हणजे ओपन पोर्स जे असतात ना ते ओपन होतील आणि चेहऱ्यामधली घाण बाहेर निघण्यास पण मदत होईल. आणि वाफ घेतल्यामुळे ना आपला चेहरा पण आहे ना छान होतो, सुधारतो आणि चेहऱ्यावर एक तजेलपणा येतो, चमकदारपणा येतो. तर तुम्ही पाहू शकता इथं माझी वाफ घेऊन झालेली आहे आणि मी पूर्ण 5 मिनिटे वाफ घेतलेली आहे आणि चेहरा एकदम पाण्याने असा ओलाचिंब झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता चेहरा कसा छान दिसतोय. तर आता एका सॉफ्ट नेपकिनच्या मदतीने ना मी चेहरा छान डॅब डॅब करून पुसून घेणार आहे. तर तुम्ही कधीही वाफ घेतली ना तर चेहरा कधीही असं रगडून पुसायचा नाही. असं सॉफ्ट टॉवेलने किंवा सॉफ्ट नेपकिननीच तुम्ही चेहरा छान असा डॅब डॅब करून पुसून घ्यायचा आणि जास्त नाही पुसायचा, थोडासा ओलसरच ठेवायचा. त्यानंतर आता मी माझ्या चेहऱ्यावर हे गुलाबजल अप्लाय करणार आहे, कारण हे टोनर म्हणून काम करत असतं आणि कोणताही मेकअप वगैरे करायचा असेल ना किंवा मग मेकअप जरी करायचा नसेल तरी पण आपण टोनर आपल्या चेहऱ्यावर यूज करायचं, कारण टोनर आपल्या चेहऱ्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. जर आपल्या चेहऱ्याची जळजळ होत असेल तर ना हे शांत करण्याचं कामसुद्धा हे गुलाबजल करत असतं. घसा खवखवत असेल तर शांत करण्याचं कामसुद्धा गुलाबजल करत असतं. त्वचेवर लालसरपणा कमी करण्याचं काम गुलाबजल करत असतं. तसंच गुलाब पाण्याचा म्हणजे आपल्याला भरपूर काही फायदे बघायला मिळतात. तसेच त्वचा चमकदार आणि तजेलदारसुद्धा गुलाब पाणी करण्याचं काम करत असतं. आणि गुलाब पाण्यात आहे ना अँटीऑक्सिडंट्स असतात, त्याच्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावर जे काही चट्टे बर्न असतात ना ते बरे होतात आणि डोकेदुखीपासून पण आराम मिळत असतो. त्यासाठी आपण गुलाबजल चेहऱ्यावर अप्लाय करायचं आणि मेकअप करण्यापूर्वी गुलाबजल टोनर म्हणून सुद्धा वापरतात. तर इथं माझं गुलाबजल अप्लाय करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतरची स्टेप आता मॉइश्चरायझर.
तर मी इथं निवियाचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे आणि मी हेच निवियाचं मॉइश्चरायझर यूज करते, कारण मला हे परफेक्ट सूट झालेलं आहे. तर आपली त्वचा रुक्ष असली ना तर हे मॉइश्चरायझर लावायचं आणि आपण जर उन्हात वगैरे जात असेल ना आणि उन्हाचा जास्त प्रहर असेल ना तर तेव्हा पण आपण मॉइश्चरायझर लावणं गरजेचं असतं आणि केमिकलपासून वाचवण्यासाठी सुद्धा हे मॉइश्चरायझर काम करत असतं. आणि जेव्हा आपल्याला ओपन पोर्सची समस्या निर्माण होते ना त्यावेळेससुद्धा आपण मॉइश्चरायझर यूज करायचं. आणि जेव्हा आपल्या त्वचेमधून आहे ना जास्त घाम येत असतो ना त्यावेळेससुद्धा आपण मॉइश्चरायझर लावू शकतो. असा मॉइश्चरायझरचा भरपूर प्रकारे वापर होऊ शकतो आणि मेकअप करण्या अगोदरसुद्धा आपण मॉइश्चरायझरचा वापर करू शकतो. तर मॉइश्चरायझर लावताना ना कधी पण असं मसाज करत करतच लावून घ्यायचं, म्हणजे ते आपल्या चेहऱ्यामध्ये छानपैकी मुरलं जातं आणि मेकअप वगैरे पण छान बसतो. आणि मेकअप जरी करायचा नसेल ना, जरी आपल्याला उन्हामध्ये बाहेर जायचं असेल, नुसतं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावूनसुद्धा तुम्ही बाहेर पडू शकता. खूप छान चेहरा राहतो. फक्त एवढंच की तुम्ही स्कार्फने चेहरा झाकून ठेवायचा, म्हणजे कसं जास्त प्रदूषण, धूळ वगैरे तुमच्या चेहऱ्यावर बसणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथं मी मसाज करत करत मॉइश्चरायझर छान लावून घेते, जेणेकरून आहे ना माझं जे Skincare routine आहे ना ते परफेक्ट होईल. यासाठी मी असं स्किन केअर करत असते सकाळचं. तर इथं व्यवस्थित छान मी अख्ख्या चेहऱ्याला ना मसाज करत करत मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे. आणि आता त्याच्या पुढची स्टेप सनस्क्रीन. तर मी ना इथं लॅक्मेची सनस्क्रीन यूज करते आणि ही SPF 15 आहे आणि खरंच खूप आहे, ही प्लस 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 आहे. त्याच्यामुळे ना ही सनस्क्रीन माझ्या चेहऱ्यासाठी परफेक्ट सूट झालेली आहे आणि मी कायम हीच सनस्क्रीन यूज करते. आता सनस्क्रीन तुम्ही म्हणता का डेली यूज करायचं, आता तर पाऊस आहे आणि पावसाळ्यामध्ये कशाला सनस्क्रीन लागते. हो, तुम्ही सनस्क्रीन वापरू शकता. सनस्क्रीन तुम्ही वॉटर बेस्ड वापरू शकता, कारण पावसाळ्यामध्ये सुद्धा सनस्क्रीनचा वापर करायचा, कारण आपला चेहरा जर चांगला ठेवायचा असेल ना तर सनस्क्रीनचा वापर करणं गरजेचं असतं. आणि सनस्क्रीन काय काम करतं, आपल्या ना चेहऱ्याला सूर्याच्या हानिकारक किरणांपासून पण वाचवण्याचं काम करत असतं. शिवाय सनबर्न, टॅनिंग या समस्यांपासून पण मुक्तता देत असतं आणि हे वृद्धत्वाची चिन्हे पण कमी करत असतं. त्याच्यामुळे सनस्क्रीन लावायचं आणि सनस्क्रीन कमीत कमी तुम्ही SPF 13 किंवा त्यापेक्षा जास्त सनस्क्रीन वापरू शकता. आणि सनस्क्रीन लावताना ना शरीराचे ना कान, मान हे भाग कधीच विसरायचे नाही, ते पण तुम्ही लावायला विसरायचे नाही, तिथे पण लावून घ्यायची सनस्क्रीन व्यवस्थित छान. आणि जरी आपण घरात असलो ना तरी पण आपण सनस्क्रीन हे यूज करायचंच. आणि तुम्ही घरात असाल तर SPF 13 sunscreen वापरलं ना तरी चालतं, कारण डेली यूज करायचं. ह्या दोन स्टेप आहे ना कधीच विसरायच्या नाहीत, कारण ते आपल्या Skincare routine मध्ये असल्याच पाहिजे, तेव्हाच आपला चेहरा छान राहील. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे लिप बाम. तर मी इथं मामाअर्थचा टिंटेड लिप बाम वापरते, कारण हा लिप बाम खरंच खूप खूप सूट झाला आहे माझ्या ओठांसाठी. आणि माझे ओठ आहे ना पहिले खूप पिगमेंटेड होते, तर आता खूप असे म्हणजे ना त्याचा पिगमेंटेशनपणा कमी झालेला आहे आणि ओठ पण खूप छान झालेला आहे. म्हणजे ओठांचा काळेपणा भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे आणि ओठांचा काळेपणा घालवण्यासाठी ना लिप बामचा वापर केला जातो. आणि लिपस्टिक वगैरे लावायच्या अगोदरसुद्धा तुम्ही लिप बाम लावू शकता, म्हणजे लिपस्टिक तुमची परफेक्ट पण बसते. आणि हे माझं सकाळचं स्किन केअर झालेलं आहे. तर तुम्हाला माझं हे स्किन केअर कसं वाटलं, सकाळचं स्किन केअर आवडलं असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी जे काही व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.